नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. लहरी निसर्गाचा शेतकऱ्यांना फटका. पुढील तीन दिवस ढगाळ हवामान, पाऊस, तीव्र ऊन आणि उकाडा असं विचित्र वातावरण राहण्याची शक्यता. शेतकरी संघटनांच्या ऊस आंदोलनाला अनिष्ट वळण. शिरोळ तालुक्यातील निमशिरगाव इथं ऊस वाहतूक करणारे तीन ट्रॅक्टर ट्रॉली पेटवले, तर हुपरीतील जवाहर साखर कारखान्याचा ऊसानं भरलेला ट्रॅक्टर अडवला. प्रशासनाच्या दप्तर दिरंगाई आणि अनास्थेमुळे Kolhapur रेल्वे स्थानकावरील अनेक विकास कामं रखडली. वेळेवर बिल मिळत नसल्यानं गेल्या आठ महिन्यापासून ठेकेदारानं थांबवलंय काम. टीकेचा भडीमार झाल्यानंतर महापालिकेला आलं शहाणपण. प्रचंड खराब झालेल्या बाबूभाई परीख पुलाजवळील रस्ता होणार कॉन्क्रीटचा. सहा महिने पर्यायी मार्गाचा करावा लागणार अवलंब. आणि पाचगाव शांतीनगरमधील बालचमूंनी साकारली आहे अहिवंत आणि मार्कंड्या किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती. छत्रपती शिवरायांनी निजामशाहीवर विजय मिळवलेल्या इतिहासाला उजाळा.